नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. धाराशिव लोकसभेचा आखाडा पेटलेला आहे आणि राजकीय आरोप प्रत्यारोपाला देखील आता उधाण आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमकं मतदारांचा मुद्दा काय असणार आहे, मतदार नेमकं कुठल्या मुद्द्यांना डोळ्यासमोर ठेवून यावेळेस मतदान करणार आहे? खरं पाहिलं तर राजकारण हे आरोप प्रत्यारोपांचं आता सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. मात्र जनतेचे मुद्दे नेमकं काय असणार आहेत आणि जनता याकडे या निवडणुकीकडे कसं पाहते? आपण आज Kalamb तालुक्यातील कन्हेरवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. खरं तर कन्हेरवाडी येथील मतदारांच्या नेमकं समस्या काय आहेत, तर ते खासदारांनी कुठले कामं केले पाहिजेत आणि केंद्राकडून त्यांची काय अपेक्षा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर आता मला सांगा, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी का राहुल गांधी, कोणाचा चेहरा योग्य वाटतो?
आता सध्याला राहुल गांधी.
बरं, मला सांगा, जिल्ह्यामध्ये महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील का महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर, कोणाची हवा आहे?
ओमराजे ओमराजे.
का बरं ओमराजे का? पाच वर्ष होते, काही कामं झाली आहेत, विकास कामं?
हा, झालेत ना आमच्या गावात.
काय एखादं काम सांगू शकाल?
हो, दहा वर्षात मागच्या रोड नव्हता, आता हे नवीन रोड झाला.
मला एक सांगा, का बरं अर्चना पाटील का?
अर्चना पाटील. चांगलं आहे ते, स्त्री उमेदवार आहे. हं. बा पाच वर्ष त्यांचं बघितलं आता का?
बर,
पाच वर्ष
केंद्रामध्ये सरकार कसं वाटतंय, समाधानकारक आहे दहा वर्षाचं?
आहे की.
काय एखादी योजना वगैरे, काय एखादं काम तुमच्यापर्यंत पोहोचले, विकास काम पोहोचलेत काय?
पोचलीत की.
एखादा कौल कोणाला आहे?
अं, तसं आहे राष्ट्रवादीलाही कसं भरपूर कामं गावात झाले ते. आता पाण्याचं हे सगळं प्रश्न म्हटलं, जलमिशन, विहीर.
बरं, मला सांगा, गाव गावकरी म्हणून कुठली एखादी समस्या आहे ज्यांनी की खासदारांनी त्यात लक्ष घातलं पाहिजे, ते सोडवले पाहिजे?
हा, खासदारांना का पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न हे महत्वाचं असते का?
मला एक सांगा, गावातला एखादा प्रश्न सांगू शकाल जे की खासदारांनी केला पाहिजे, केलेला नाही?
काहीच नाही केलेलं अजून म्हणजे या पाच वर्षात.
बरं, कौल कोणाला असणार आहे तुमचा?
विजय नाही एक मोदी साहेबांच, त्याच्यामुळं नॅशनल लेवलला मोदीच.
मोदी. मग जिल्ह्यामध्ये काय असणार आहे परिस्थिती तुम्हाला? जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी का महायुतीच?
महायुती.
काय कौल काय आहे गावचा एकंदरीत?
अर्चना पाटील.
का बरं अर्चना पाटील का?
आता पाच वर्षात भरपूर कामं केलीत त्यांनी, म्हणजे कुणाचं दवाखान्याचं असेल म्हणा, गाव लेवलला काय मदत लागली तरी केली.
ओमराजे पण काम करतायत.
करतायत, पण पाच वर्षात कधी दिसलेच नाहीत ते.
गावच्या दृष्टीनं केंद्राचा एखादा म- मोठा निधी आपल्या ग- गावासाठी आणणं किंवा इकडे जिल्ह्यातील लोकांना एखादा मोठा उद्योग आणून रोजगार निर्मिती करणं, ही कामं खासदाराची असतात. आणि खासदाराकडून केंद्राकडून निधी आणून केंद्राकडून काम करून घ्यायची अपेक्षित असतं. तशी कामं जिल्ह्यात होताना दिसून येत नाहीत किंवा गावाला सुद्धा कुठला मोठ्या प्रकारचा निधी खासदारातर्फे आलेला नाही.
तुम्हाला सांगा, म्हणजे आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये पण महायुतीचं सरकार आहे, महायुती पण कुठं कमी तरी पडते असं वाटतंय?
हम्म. नाही, महायुतीनं आता शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा असेल, पुन्हा नरेंद्र मोदी दोन हजार रुपये देत होते, त्या जोडीला आणखी राज्य शासनाने दिलेले दोन हजार असतील. तुम्ही मागच्या पाच सात आठ वर्षापूर्वीचं काँग्रेसच्या काळातलं जर बघितलं तर लाईट कपातचं किती मोठं संकट होतं. आता लाईट कपात होते का गावागावात? कंटिन्यू चोवीस तास लाईट आहे.
कुठले डोळे समोर मराठा आरक्षण
मराठा आरक्षण, दुसरं काय नाही.
काय दा- सरकारने तर दहा टक्के दिलेलं आहे, त्याबद्दल सरकार तर म्हणतं टिकल.
पण ते टिकू शकत नाही ना काय. पहिले दिलंय, त्याच्या आधी दोन वेळेस दिलंय, त्यावेळेस बी टिकलेलं नाही.
नाही कळत.
मुद्दे हे सगळे कसं आहे, तर झोकाझोकी करण्याचे मुद्दे आहेत. ही पुढारी लोक जे असतात ते झोकाझोकी करणार असते.
म्हणून तर तुमचा मुद्दा ऐकायचा आहे.
फक्त ओमराजा जो आहे तोच खरा आहे.
हम्म खरं आहे.
जो कोणी आमदार खासदार लोकसभा निवडणूक आधी सगळे सोयरे कायदा अंमलबजावणी करील, हा मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण मुद्दा राहील. मग मराठा आरक्षण मुद्दा तर राज्य सरकार पण म्हणते आम्ही मराठा आर- मराठ्यांच्या बाजूनच आहोत महायुतीत.
निवड निवडणूक आधी निवडणूक आधी जो नेता आरक्षण देईल त्यालाच मतदान देण्यात येईल.
लोकांचे मुद्दे अनेक आहेत, पण मोदी सरकारने चांगल्या प्रकारचं काम म्हणजे पाच दहा वर्षामध्ये केलेलं आहे आणि नंतर येणारा काळ पण मोदीचाच येणार आहे.
तुम्हाला सांगा, शेतकऱ्यांप्रती असमाधानकारक अं, सरकार असं वाटतंय, कुठंतरी शेतकऱ्यांचे रोष आहे, मग त्याकडे कसं बघताय?
नाही, त्या त्या पद्धतीनं नाही, चांगलंच आहे. तेव्हा चांगलं काम केलेलं आहे मोदीनं. अं, सोयाबीन म्हणजे विम्याचा चांगला प्रकारे म्हणजे फायदा मोदी सरकारमुळेच मिळाला. आधीच्या काळामध्ये विमा ह्या ह्या एवढ्या पटीत मिळत नव्हता आणि सोयाबीनच्या भावाचा जरी विषय असला तरी मोदी सरकारनंच भाव म्हणजे वाढविले सोयाबीनचे सुद्धा.
शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलायचं म्हणलं तर साधारण सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के शेतकऱ्यांना आत्ता ते दोन हजार केंद्राचे दोन हजार राज्याचे येतात, एक रुपयात पीक विमा आहे आणि भावाची घसरण वगैरे काय हे मोदी साहेब करत नसतात. आणि शिकागो शिकागो भारतात आहे का? शिकागोमध्ये आंतरराष्ट्रीय सोयाबीनचे भाव ठरतात दररोज. आज जरी जसा सोन्याचा भाव निघतो, दुबई आहे, इंडिया आहे, तसं शिकागोमध्ये सोयाबीनचं सेंटर आहे आणि तिथून भाव ठरून पूर्ण जगामध्ये त्याच भावाने सोयाबीन खरेदी विक्री केली जातात.
पण आयात निर्यात धोरण कुठंतरी केंद्र सरकारचं चुकत आहे का?
आयात निर्यात धोरण हे असं आहे की आज लोकांनी विमा भरताना प्रत्येकाने सोयाबीनचा विमा भरलेला असतो इथून, त्याच्यामुळं कमीत कमी दोन हजार लोकांनी जर सोयाबीन आहे म्हणून जर इथनं विमा भरला आणि त्या पावत्या बघितल्या तर सरकार सोयाबीन आहे हे गृहीत धरतं आणि त्याच्यामुळं सोयाबीन जर पेराच तुमचा जास्त आहे, खोटी माहिती इकडे ऊस असला तरी तुम्ही सोयाबीनचा पीक विमा भरला तर सरकारला माहिती आहे का किती खरा पेरा झालाय?
एक एक बोलू, एक एक तुमच्याकडे पण देतो.
त्याच्यानुसार आयात निर्यातीचं धोरण वर्षभर अगोदर ठरलेलं असतं की काय सोयाबीन आज निघाले आणि उद्या सकाळी एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट केलं असं नसतं.
तुम्हाला सांगतो, एक दहा हजार रुपयाची सोयाबीनचा भाव झाला होता, ते कोणाच्या काळात झाला होता? मोदीच्याच काळात झाला होता. त्यावेळेस कोण म्हणताय का मोदी? अहो तुम्ही केंद्र मग निवडणूक निवडणूक राज्य सरकारची का?
मला म- मग मला मला एक मला एक
मुद्दा बरंचसं येतं शेतकऱ्याच्या बाबतीत बघितले तर, बाकीच्या समजा एक लबाड बोलण्याच्या बाबतीत बघितलं तर, आज जर बघितलं तर समजा सोयाबीनचा दर काय, महागाईचा दर काय, तुमचं आज दिसतंय समजा दिलेलं, परंतु जी एस टीच्या माध्यमातून जर बघितलं तर तुम्ही आज कुठले हे कपडा घ्यायला गेलं तर त्याच्यावर जी एस टी आहे. तुमची आज जी वीस हजाराला पानबुडी मिळत होती ती आज बत्तीस हजारला आहे आणि त्यातून जर बघितलं तर पाच सहा हजार रुपये नुसती जी एस टी चालली. मग त्यातून कितीतरी गोळा करायचा नको द्यायला म्हणा काहीतरी द्यायचं ह्या स्वरूपाचं म्हणजे केंद्रातून काय दिलंय ही नाही, परंतु काय घेऊन चालले ती ही बी तितकंच बघणं महत्वाचं आहे.
बरं, मला एक सांगा बाबा, याच्या अगोदर पण राज्य सरकारचे विविध टॅक्स असायचे, केंद्र सरकारचे असायचे,
आज किती नाही नाही आपण काय बोलताव, आपण बोललाव त्याप्रमाणे थोडंसं चालताव का? समजा चौदाला काय बोलले की अगे काँग्रेसनं एवढा भ्रष्टाचार केला, एवढ्या स्वित्झर्लंड बँकेमध्ये एवढे पैसे टाकले, ती जर पैसे मी माघारी आणेन, एवढे पैसे आणले तर प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये टाकेन, हे बोलले होते का नाही? तुम्हाला आठवत आहे का?
टाकील त्यावेळेसचे पंतप्रधान वगैरे की एक रुपया टाकला तर कुठं ऐंशी ऐंशी पैसे तर वरच्या वरीच खातात, दहा पंधरा पैसे पैसे येतात.
मग हे नाही नाही ही तर
आज डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट पैसे येतात, तिकडे कुठं बघताय?
ही तर राजीव गांधीच त्यावेळेस बोलले होते की म्हणजे ह्या मार्गाने गेल्यानंतर समजा म्हणजे जनतेचा पैसा जी द्यायचा आहे ती व्यवस्थित जाईल, असा जी जाय चाललाय ती समजा म्हणजे समजा चिटकं चिटकं झालंय.
मग तुम्हाला वाटतंय राजीव गांधीचं स्वप्न नरेंद्र मोदींनी पूर्ण केलंय डीबीटीच्या माध्यमातून, की डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्याला ट्रान्सफर होतात पैसे?
केलंय की राजीव गांधीच्या जे विचार होते त्या दृष्टीतून थोडंसं चाललेलं आहे ते आहे ना.
मग काय वाटतंय आता ह्यावेळेस प- पसंती कोणाला असणार आहे जिल्ह्यामध्ये, पसंती कोणाला आहे?
आज पसंती पसंती महाविकास आघाडीलाच पसंती राहणार आहे.
बरं, ओमराजे निंबाळकर होते पाच वर्ष खासदार, काय वाटतंय विकास कामं झालेत काय?
विकास कामं झालीत की बरीचशी झाली.
काय एखादं काम सांगू शकाल?
आता हे त्यांच्या ही जी रोड झाला ही दहा वर्षे ह्या आमच्या गावाला समजा म्हणजे एस टी बंद आहे आज बारा वर्ष अकरा वर्ष झाली. ही रोड त्यांनी म्हणल्यावर त्यांनी ही रोड म्हणजे पूर्ण केलेलाच आहे समजा म्हणजे आपल्या राज्य सरकारच्या म्हणजे ह्यातून म्हणजे प्रयत्न करून केंद्रातून काय आलंय का नाही म्हणजे मला मला काही कल्पना नाही, पण ही रोड त्यांच्याच हेतून झाला विचारधारेतून.
काय
मुद्दा काय आहे, जनतेला एक अपेक्षा आहे की आता शेतकरी शेतकरी शेतकऱ्यासाठी ह्या सरकारनं काहीच केलेलं नाही. शेतकऱ्याची एवढी पिळवणूक आहे की बेमाफ
ते- ते सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांचं सरकार आहोत.
नाही ना. सतक नाही शेतकऱ्या शेतकऱ्याला काय दिलंय सरकारनं?
ते म्हणजे किसान सन्मान निधीच्या माध्यमातून फायदा मिळतोय, पीक विमा आहे, कुठं विविध योजना आहेत असं सरकार म्हणतोय.
आम आमच्या सोया आमच्या आमच्या सोयाबीनचा भाव अकरा हजार रुपये होतो दोन हजार चौदाला, आज त्यांनी चार हजार रुपये केलाय, साडेचार हजार रुपये केलाय.
चौदाला सुद्धा भाजपचं सरकार होतं.
आमचं एक क्विंटलला सहा हजार रुपये ती खात आहे, तर तोटा केलाय.
चौदाला सुद्धा भाजपचं चौदाला सुद्धा भाजपचं सरकार होतं. काँग्रेसच्या काळामध्ये सतराशे रुपयाच्या पुढे भाव गेला नाही सोयाबीनचा कधीच.
मला मला एक सांगा, मग तसं जर तसं जर पाहिलं तर ऊसाची जी एफ आर पी आहे ती केंद्र म्हणजे नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये झालेली आहे, त्याकडे कसं बघता?
अहो आज साधं चहा चहावर सुद्धा जीएसटी, त्या जीएसटीचा पैसे कुठे आहेत?
चारशे चारशे पंच्याऐंशी रुपयाचं डीएपी आज चौदाशे रुपयाला गेलंय.
त्याचा आहे का हिशोब ताळमेळ काही?
एम आर पी ती वाढविली म्हणजे काही केलेलं नाही. एफ आर पी चारशे पंच्याऐंशीचं डीएपीचं पोतं चौदाशे रुपयाला आहे.
हे, पण ह्याकडे पण बदल झालाय ना.
ह्याचा तोडा नाही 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 बदल कसला काढून घ्यायचा का? डिलिव्हरी समजा दिसतंय पण म्हणजे काढून किती घेतलंय कुठल्या माध्यमातून?
भाव बी तसं द्यावा ना, भाव बी तसं दिला पाहिजे ना. सोयाबीनला भाव सात हजार दिला तर चौदाशे रुपयाचं पोत आम्ही घेऊ शकतो ना. पण तुम्ही सोयाबीनला साडेचार हजार भाव दहा वर्ष खाल्ला आणि मग पोत चारशे रुपयाला करायचं ना.
बरं काय बरं सर बरं बरं मला एक सांगा, ऐका की त्यांना बऱ्यापैकी भाव आहे.
शेतीच्या मालाचे भाव वाढले नाहीत ना. हं. बाकी कुठल्या पिकाला कांद्याची परिस्थिती तीच आहे, हं?
ऊसाची ऊसाची एम आर पी वाढवली, ऊसाची एम आर पी वाढवली सतराशे आठशे रुपयाच्या पुढं आठशे रुपयाच्या पुढे ऊसाला कधी भाव मिळाला नाही, आता तीन हजार पर्यंत भाव गेला.
गहू हरभऱ्याची तीच आहे. ऊसाची तरी काय वाढली ती? ऊसाची तरी काय उत्पन्न किती निघतंय? चाळीस टन निघतंय. चाळीस.
आम्हाला हिंदुत्व, देशाचं संरक्षण, आज पाकिस्तान असेल, चीन असेल, देश जी रोज उठून भारतावर अतिक्रमण करायचे, हजारो लाखो सैनिक मारायचे, ते आज बंद झालंय. कुठंतरी हिंदू म्हणून वरमानकडून करून जगायला सध्या मिळतंय. आणि या गॅस पीसचं काय घेत राहू, गॅस काय गॅस देण्यासाठी मोदीला निवडून दिलेलं नाही किंवा गॅसच्या भावासाठी दिलेलं नाही.
केंद्र सरकारचं केंद्र
गडकरीच्या पोरांना दुधाची दुधाची पावडर आयात केली, त्या आयात केलेल्या धोरणामुळे दुधाचे भाव पडले. आज दुधाचा भाव बावीस रुपये तेवीस रुपये आणि पाण्याची बाटली वीस रुपये.
पण मला एक सांगा,
आज शेतकऱ्याकडे जोडधंदा म्हणून काय परिस्थिती आहे?
त्याच्यात ताक तयार केलं तर तीस रुपयाला ताक आहे.
पण तुमचा तुमचा मुद्दा घेतो
एक लिटर मध्ये किती बाटल्या तयार होतात?
दूध
की सोयाबीनचा
तीस रुपयात
पावडरला आज अनुदान,
भाव जे म्हणला तुम्ही
आहे का नाही?
दुधाला सुद्धा
की ऐका
नाही नाही
अनुदान द्यायला चालू आहे आता.
की ऐका की ऐका ना,
आता दुधाला अनुदान दिलंय. आज इथं एवढे शेतकरी उभा आहेत, किती जणांना अनुदान पडलं ह्याच्यात सांगा.
जागतिक लेवलचा गरज नाही ग्रामीण भागात,
दुधाला कुणाला पडलं सांगा.
बरं एक मिनिट एक मिनिट ऐका ना,
एका शेतकऱ्याने सांगा की दुधाचं
शेतकऱ्यापुरतं
मी म्हणतो मी काय म्हणतोय, मी मुद्दे- मुद्द्यावर बोलतो.
पाच रुपये मला अनुदान. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट सांगतो, एक रुपयात पीक पीक विमा म्हणता तुम्ही. आता काल पाऊस झाला, थांबा थांबा, काल काल पाऊस झाला, वार वादळ झालं, चला शेतात बघायला किती आंबे पडलेत.
कुठं आलाय भरला असेल
कोणत्या शेतकऱ्याला ऑनलाईन डायरेक्ट ही तक्रार करता येते?
बरं मला एक सांगा, तुमचा मुद्दा घेतो मी एक. त्यांनी बोलले बोलत असताना तुम्ही जे मुद्दा उपस्थित केलाय की सोयाबीनचा भाव उद्धव ठाकरेंच्या काळात वाढला होता, पण केंद्रामध्ये म्हणजे तुम्ही असं म्हणताय की घसरण झाली तर केंद्र सरकार जबाबदार आणि भाव चढला तर राज्य सरकार, असं का?
नाही नाही बरोबर आहे ना.
इथल्या सरकारवर आम्ही
केंद्र सरकार
एक जण एक जण
डिपेंड करणार ना आम्ही.
केंद्र सरकार केंद्र सरकार धोरण ठरवित आहे ना.
मग केंद्र सरकार जर धोरण ठरवत असेल तर भाव जर वाढला तरी सुद्धा केंद्रालाच तुम्ही देणार का?
केंद्र सरकारनं आता आताची मी नाही नाही मी आताची आताची बोललो मी काय किंवा दुधाची पावडर आयात केली केंद्र सरकारनं केली, आणि कांदा कांदा निर्यात बंदी कुणी केली?
अहो ते झालं, ऐका ना, मी काय म्हणतोय की मुद्दे तुम्ही म्हटलाय की
नाही तुम्ही काय केंद्राच्या आणि राज्य सरकारच्या मुद्द्यावर असेल मग तीच बोलतो ना.
हा, मग मी म्हणतोय की जर तुम्ही भाव वाढला तर केंद्रालाच भाव वाढला, केंद्रानेच भाव वाढवला असं म्हणणार का?
मग हे काय नाही नाही केंद्र केंद्र सरकारनं केंद्र सरकारनं काय केलंय जाणून बुजून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची पिळवणूक जाणून बुजून चालू केली.
मग त्यावेळेस उद्धव ठाकरे होते त्यावेळेस पिळवणूक नव्हती का?
नाही नाही तेव्हा एक सरकारमध्ये होते ना ती, त्यावेळेस सरकारमध्ये होते म्हणून त्यांनी सहानुभूती दिली होती ना.
सरकारमध्ये होते मग गप का होते? त्यावेळेस त्यांना ते मान्य होतं, म्हणजे ते ह्या सगळ्या गोष्टीशी
भावच अगोदर भरपूर दिलं.
नाही नाही आज
मोदी सरकार एकच करायला लागलंय की शेतकऱ्याला सहा हजार रुपये देत आहे, बरोबर आहे?
सहमत होते. मोदी सरकार चांगलं काम करतंय असं त्यांना मान्य होतं.
एका एका शेतकऱ्याला पन्नास पन्नास क्विंटल समजा सोयाबीन होतंय, एका पोत्या मागतलं सहा हजार रुपये बाकी राहते, त्या एकाच क्विंटल मागतलं ते सहा हजार वर हे करतंय,
बरं मला एक सांगा,
जागतिक जागतिक
बाकी फुकटच
आता आता आता
क्षेत्रामध्ये आज
आहे.
झालं,
संरक्षण क्षेत्रात सगळ्यात मोठं काम जर कुणी केलं तर मोदी सरकारनं केलेलं आहे. आणि आज कुठलाही देश भारत सरकारच्या विरोधात नजर सुद्धा वाकडी करू शकत नाही की भारत सरकारवर म्हणजे का आक्रमण करायचंय किंवा त्याच्यावर हल्ला करायचा आहे.
कोणचं त्याच्या अगोदर का आपल्याला मारीत होती काय समजेऊन इथं?
नाही, पण कधी असं झालं नाही.
हा?
ती जी ती जी हमला होता ती जाणून
आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीयवर जर बघायला गेलं बरं का तर सारखं पाकिस्तानला हल्ला केला, कुठं चीनला हल्ला केला असं होतं.
त्यांनी मारलं ते त्यांनी मारलं चाळीस जवान त्यांनी मारलं.
मोदी आल्यापासून एवढं संरक्षण प्राप्त झालंय की कुठल्या बाहेरच्या देशाचे भारताकडे डोळ्यावर करून बघायची ताकद राहिलेली नाही.
मला एक सांगा, ऐका की मुद्दा मुद्दा घेऊया.
सरकार मोदीचं बी होऊ द्या, कुठलं बी होऊ द्या, खासदार कुणी बी होऊ द्या, जसं कंपन्याला आमचा भाव पंधराशे रुपये खताचा आहे तसं शेतकऱ्याला त्याच्या भाव मोल त्या मालाचं मोल ठरविण्याचा अधिकार पाहिजे.
सरकार वरच्या लेवलला जरी चांगलं असलं तरी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जवळ कधी आला का तो असा?
पोच करणार तुम्ही आहेत, बरोबर आहे?
मी मुद्द्यांचं बोलणार
आहे का नाही? म्हणून ही जी सर्वसामान्य आहेत ह्यांच्या ह्यांना विचारा.
मी सर्वांचं घेणार. मग दहा प्रकारचे टॅक्स होते.
अहो नाही नाही, साधा मेडिकलला गोळी घ्यायला गेल तर त्याच्यावर आहे का नाही जीएसटी?
माझं काय मत आहे?
आणि सोन्याला बघा एक पॉइंट आहे.
नाही, बीजेपीचं धोरण काय आज? ऐका ऐका, बीजेपीचं धोरण काय? जी ऐका, सीबीआय.
श्रीमंताला
ऐका की, ऐका ऐका, जीएसटी जीएसटीचं तुम्ही सांगितलं. जीएसटीच्या अगोदर व्हॅट, त्याच्यानंतर स्टेटचे आणि राज्याचे सेंट्रलचे वेगवेगळे टॅक्स त्या ठिकाणी होते. सगळे बारके बारके टॅक्स बंद करून एक टॅक्स जीएसटी केला आणि टॅक्स अगोदर पण कटतच होते.
मला एक माझा एक प्रश्न आहे की भाजप सरकार जर फक्त विकासावर मत मागणार आहे आणि विकासाच्याच मुद्द्यावर आहे तर मग ही सगळे भ्रष्टाचारी, ऐका, जे काय भ्रष्टाचारी लोक आहेत, जे काय भ्रष्टाचाराचे तुम्ही आरोप लावलेले नेते आहेत, ते आज तुमच्या पक्षात आले की कसं काय वाईट होतं?
नाही, आज रोजी ते वाईट झालेले नाहीत. आता जी लोक पक्षामध्ये ज्यांनी प्रवेश घेतलाय, ज्या लोकांना क्लीन चिट मिळाली तीच लोक पार्टीने घेतलेले आहेत आणि ज्यांना क्लीन चिट भेटली नाही ते पक्षात आलेत त्यांच्यावर कार्यवाही थांबणार नाही. अजून सुद्धा त्यांच्यावर कार्यवाही
मला एक सांगा, सर्व समाजामध्ये असं काय वाटतं की मला एक सांगा, जर विकासाचंच धोरण असेल आणि भाजपकडे जर चांगले चेहरे असतील तर त्यांना डावलून किंवा त्यांना कुठेतरी बाजूला सारून तुम्हाला इन्कमिंग नेत्यांना जर खासदारकीच्या तिकीट द्यावं लागत असेल तर वाटतंय कुठेतरी
त्याचं का- त्याचं कारण असं आहे की ऐका ना, ज्या एखादा पक्ष आहे, ज्यावेळी शिवसेना अं, राजकारणामध्ये आली त्यांच्याकडे नेते होते का? तिकडचे तिकडचे नेते गोळा करूनच त्यांनी भरती केलेली आहे.
आमदार खासदार पण पार्सलच आहेत ना, ते काय निष्ठावान आहेत का?
आणि- हा, ते काय-
आमदार राष्ट्रवादी आमदारकीसाठी राष्ट्रवादी सोडून आलेले आहेत.
आमदार आमच्या सोबत आमदार राष्ट्रवादीत आम्ही सोबत काम करत होतो, आमदार कैलास पाटील आणि आम्ही.
खासदारकीसाठी
आणि जे आजचे खासदार आहेत ते खासदार अगोदर सेनेत नव्हते, त्याच्यामुळे ते काँग्रेसमधून आले.
काय झालाय तो आमदार झाला, जिल्हा परिषदला सदस्य होता फक्त.
मला थोडं सर्वसमावेशक घ्यायला द्या. काय सांगा, गावाच्या दृष्टीने काय एखादा प्रश्न वाटतोय तुम्हाला की खासदार सोडवला पाहिजे?
आणि प्रश्न भाजप सरकारच्या काळामध्ये फक्त आरक्षणाला ह्या भाजप सरकारनं विरोध केलाय आणि बाकीचं जे सरकार आहे त्यानं कुठला विरोध बी केला नाही, सपोर्ट बी केला नाही. त्याच्यामुळे आम्ही भाजपला कसल्याच पद्धतीत मतदान करणार नाही. त्यांनी अडवून धरला. ही बाकीचं सरकार, बाकीचे जे आहेत नेते त्यांनी काही सपोर्ट बी नाही, विरोध बी नाही.
सर्टिफिकेट भेटलंय एक कोटी, एक कोटी.
काय सुद्धा नाही, certificate नाही.
आता आता आमचं सर्टिफिकेट आलंय. आता इथं किती लोक आहेत ऐका, अण्णासाहेब पाटलांनी
बी नाही कुणी आणि ह्यांनी सर्वात मोठा
अण्णासाहेब पाटलांनी गोळी घालून आत्महत्या केली. अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली, एक टक्का आरक्षण मिळालं नाही. आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाला
तुम्ही बोला, तुमचा मुद्दा काय सांगा.
आता फडणवीस साहेब काय म्हणले त्या दिवशी मीडियात बोलले की मी हायतवर आरक्षण जाऊ देणार नाही. अरे तोच काय जन्मभर आमच्या डोक्यावर हे करीत बसतो का?
म्हणलं होतं बघा की मराठा आरक्षणाला मुका घ्या मुका म्हणला संजय राऊत. मग ते चालतंय का? ते ऍडजस्ट करायचं का? मुका घ्या मुका.
सपोर्ट दिलेला नाही. मत आमचा त्यांच्याबद्दल काही मत नाही, पण विरोध करणारा ही भाजप सरकार.
स्वतः जरांगे पाटलांनी सांगितलंय की सेंट्रल गव्हर्नमेंट मध्ये आपला आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित नाही आणि निवडणूक इथली गल्लीन बोळातली राज्यातली नाही, निवडणूक देशाची आहे.
सर्टिफिकेट नाही, काय भेटलेलं नाही कोणाला, काय नाही. आमचं जे आहे ते आमचं जरांगे पाटलाचा आमचा मराठा आरक्षणाला सगळ्यांचा विरोध आहे.
भाजपला विरोध फक्त एकाच गोष्टीमुळे आम्हाला मराठा आरक्षणाला पूर्ण शंभर टक्के भाजपने विरोध केलेला आहे.
भाजप
खासदारकडून काय अपेक्षा, गावामध्ये काय अपेक्षा?
आता हो का, गावाचा तर आमच्या सध्या
चांगलं आहे, सगळं चांगलं.
आणि मोठा एखादा उद्योग आहे किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये सोलारचं मोठा सोर्स आहे तर वीस पंचवीस एकरावर सोलारचं केलं, वीज निर्मिती केली, चोवीस तास लाईट देण्याचा प्रयत्न केला त्याच्या माध्यमातून, एखादा उद्योगधंदा बाहेरचा आणला इथं तर इथले लोक कामाला लागतील, ह्या अपेक्षा खासदाराकडून केंद्रातून.
तुमच्या गावच्या
बस स्टँडचा सगळ्यात मोठा विषय आमच्या पाठीवरचा.
विद्यार्थी किती जात आहेत तुम्हाला एकंदरीत काय
विद्यार्थी रोज जात आहेत. आता नवीन रोड झालाय, आता एस टी चालू करायला पाहिजे.
त्यांचा विषय सोडा साहेब, आमच्या कन्हेरवाडी पाटीवर कन्हेरवाडी पाटी म्हणून सुद्धा नाव नाही, नावच नाही कन्हेरवाडी पाटी म्हणून. माणसं कन्हेरवाडी म्हणून मशाला जाते, नांदुऱ्याला जाते, कन्हेरवाडी पाटी नावच नाही पाटीवर. दाखवून द्या नाव आहे का? रोज एक एक माणूस.
काय काम आहे विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी बोलावा, फक्त विकासाच्या मुद्द्यावर बोलावा. पाच वर्ष आपण काय केलं इथं, पाच वर्षात कनेवाडीसाठी काय केलं किंवा जिल्ह्यासाठी काय केलंय, आपण जिल्हा बकास केलाय का काय केला हे जेव्हा त्यांनी बोलावा.
केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये राज्याचं सरकार,
मग त्याला आपण कमी पडलो, निधी आणाय आपण कमी पडलो ना खासदार म्हणून. लोक
आता केंद्रामध्ये कोणाचं सरकार चांगलं वाटतं, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
राहुल गांधी.
का बरं राहुल गांधी का?
ह्याचं कसं आहे, आतापर्यंत सगळं मायनस होत गेला शेतकरी, त्याच्यामुळं राहुल गांधी सरकार.
मला सांगा बाबा,
खासदार म्हणून आमच्या एवढ्या अपेक्षा आहेत की आजपर्यंत भाजपनं सगळी हुकुमशाही केली का, आता इथून पुढं तर काय बाहेर हटायचंच काम आहे, कुणा गावात राहायचं नाही अगर काय नाही, असं एवढी म्हणजे आला पुढं आल्यावर तर हुकुमशाही चालू होईल, म्हणून आमचं त्यांना विरोध आहे.
जिल्ह्यामध्ये कौल कुणाला असणार आहे, ओमराजे निंबाळकर का अर्चना पाटील?
ओमराजाला.
ओमराजे. तुमचं मत कुणाला?
आमचं राणा पाटील.
का बरं राणा पाटील का?
सर्वसामान्य माणसाचे कामं करतात, आपलं आपलं ह्याचं लाईटचं ह्याचं त्याचं काम करतात, आपलं सर्वसामान्यासाठी बरे आहेत म्हणायचं.
सांगा, नवीन नवीन चेहरे घेऊ द्या मला काय.
पटांगणात नाही, ते जरा जास्त वातावरण दिसतंय. बोला, तुमचा मुद्दा काय सांगा.
आपला मुद्दा ह्याने रेशन आहे का, रेशन विकत द्यावा पण मालाला भाव चांगला द्यावा.
तुमचा मुद्दा काय असणार?
आमचा मुद्दा काय नाही, वंचित बहुजन आघाडीला सर्वांनी सपोर्ट करावा, कारण की अभ्यासू नेतृत्व प्रकाश आंबेडकर साहेबांनी मराठा आरक्षणाला पण सपोर्ट केलेला आहे आणि एकदा सत्ता त्यांना देऊन बघावं की काय परिवर्तन होतंय का बघावं.
मग मला सांगा, जिल्ह्याच्या
हे सगळे ह्यांनी जेवढे आता मुद्दे उपस्थित केलेत ह्या मुद्द्याचं एक नवीन व्यक्ती आल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी परिवर्तन जर झालं तर चांगलंच आहे की.
बरं बरं मला एक सांगा, आता जिल्ह्यामध्ये तुमचा उमेदवार आहे, काय जिल्ह्याच्या दृष्टीने काय विकास, तुमच्याकडे काय दृष्टिकोन काय
हो, दृष्टिकोन म्हणजे आता जे उमेदवार जे ठरवेल ना, तर त्यांना नवीन सांगितलं की विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक हब पाहिजे, त्यानंतर इतर काही सोयी सुविधा पाहिजेत, त्या गोष्टीची अंमलबजावणी आमच्या पक्षातर्फे वंचित बहुजन आघाडीतर्फे केली जाईल.
काय वाटतंय खासदार म्हणून तुमचं सीट लागू शकतंय या जिल्ह्यामध्ये?
आता कसं आहे, सग सर्वस्व प्रश्न हा जनता जनार्दनाच्या हाती असतो, जनता जी ठरवेल त्याच्यावर डिपेंड असते.
आज ब बघायला गेलं तर आंतरराष्ट्रीय लेवलला देशाचं नाव अ, सगळ्या जगात मोदींनी जे केलं आहे ते दुसरं कुणी ह्याच्या आधी केलं नाही, करणार नाही. आणि आपल्या भारताचं भविष्य इथून पुढचं बी मोदीशिवाय दुसरं कुणी करू बी शकत नाही. आणि पहिली गोष्ट आमच्या इथल्या लेवलला जर खासदार म्हणलं तर पहिली बी कामं बघता आदरणीय राणादादा असतील, अर्चनाताई असतील आणि डॉक्टर साहेब असतील, ज्यां त्यांनी जी कामं केलेत त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांनी कुणी काहीही कामं केली नाहीत. आणि आदरणीय राणादादाच्या माध्यमातून कन्हेरवाडी गावातून साडेतीनशे पेशंट हे तेरणा हॉस्पिटलमधून नीट होऊन आलेले आहेत, अगदी वाईट परिस्थितीमध्ये असताना सुद्धा. आणि त्यातला मी एक आहे. माझे वडील तेरणामध्ये सलग तीन वेळा प्रॉब्लेम आले, एक किडनी होती, एकाच किडनीला प्रॉब्लेम येत होता. तर त्यांनी माझ्या वडिलाचं डायलिसिस करून, दोन वेळा डायलिसिस करून, किडनीचं ऑपरेशन करून खडा पूर्णपणे बाहेर काढून आज माझे वडील ठणठणीत आहेत. त्याच वेळेला जर एक तास लेट झाला असता तर माझे वडील आज माझ्यासोबत नसते. जे उपकार दादाचे आहेत ते आम्ही कधी विसरू शकत नाहीत.
मग मला एक सांगा.
खासदार म्हणून अर्चना ताईला पसंती आहे आमची.